शीर्षक वाचलं असेल तुम्ही, काय कंबार हलवतीया. तर कंबार हलवून जर कोण पैसे कमवत असेल तर त्या स्त्रीबद्दल, त्या बाईबद्दल आपला समाज नेहमीच वाईट बोलत आलाय, वाईट दृष्टीने तिच्याकडे बघत आलाय. मग ती महाराष्ट्रातली तमासगीर असो, उत्तरेतली नाचणारी असो, मुजरा करणाऱ्या वगैरे ज्या काही अगदी मध्य प्रदेशातल्या, इंदोरमधल्या, लखनौमधल्या त्या खानदानी नर्तिका असो, पण कंबर हलवते म्हणजे ती बाई वाईट, हा समज आहे. पुरुषी मानसिकता, पुरुषी मनोवृत्ती याला कारणीभूत आहे असं म्हटलं जातं, पण खरं कारण हे नाही आहे मित्र. ह्या महिलांनी जर कंबर हलवून अमाप पैसा कमवला आणि सुरुवातीच्या कालखंडात त्यांना अपरिहार्यतेने काही तडजोडी कराव्या लागल्या असतील आपल्या आयुष्यात, त्या तडजोडी त्या पुढे जाऊन बंद करतात, कारण आता पुरेसा पैसा त्यांच्या गाठीशी असतो. आता त्यांना फक्त त्यांची कला सादर करायची असते. आधी त्यांनी काय सादर केलं याबद्दल मला बोलायचं नाही. तेव्हा पुरुषांची मानसिकता दुखावते, पुरुषी अहंकार जागा होतो, कारण आता ती त्या पुरुषाला जे हवंय, ज्या पैशात जे पैसे फेकून हवंय, त्या पैशांच्या बदल्यात हवंय, ते ती काय आता देत नाही. आता ती फक्त कला सादर करते. हा मी काही तुम्हाला उपदेश देत नाही किंवा एखाद्या सत्संगामधला एखादा वेचा वाचून दाखवतोय असं काही नाही. ही वास्तविकता आहे मित्र. आज महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात अनेक लोक कलावंत आहेत जे घडीभरासाठी कला सादर करतात आणि पुढचे तासन तास त्यांच्या शरीराचा उपभोग घेतला जातो, त्यांच्या शरीराचे लचके तोडले जातात आणि त्या बदल्यात त्यांना मानधन मिळतं. कुठे चालतं? आता ज्या बीडची सध्या चर्चा आहे सगळ्या महाराष्ट्रात, देशभरात, त्या बीड आणि बीडच्या आजूबाजूच्या परिसरात, अख्ख्या मराठवाड्यात कुठे कुठे काय चालतं हे मी तुम्हाला सांगायला नको. suresh dhas नावाचे जे आमदार आहेत त्यांनी परवा आपल्या पत्रकार परिषद नाही म्हणता येणार, पत्रकारांनी त्यांना घेरलं होतं आणि मग पत्रकारांशी बोलताना त्यांनी काही अशा माय भगिनींची नावं घेतली. रश्मिका मंदाना येते, सपना चौधरी येते, त्यात prajakta maliचं नाव घेतलं त्यांनी. prajakta mali कोण? कारण prajakta mali या आपल्या मराठी सिनेनटीचं नाव मागेही एकदा बीडशी संदर्भ जोडून घेतलं गेलं होतं आणि मग त्यानंतर बरीच चर्वित चर्वणं झाली सोशल मीडियावर, फेसबुकवर, व्हॉट्सअपवरती लोक विचारत होते, आहे का प्राजक्ता माळीची व्हिडिओ क्लिप, कोणाबरोबर? धनंजय मुंडेंचा परळीत एक कार्यक्रम, म्हणजे प्रत्येक नेता प्रत्येक आमदार आता फॅशनच झाली आहे की तो काहीतरी असा एक उत्सव साजरा करतो, आमदार महोत्सव, खासदार महोत्सव, आणखी काय दादा भाई आप्पा नाना या सगळ्यांचे महोत्सव असतात दरवर्षी. आणि त्या महोत्सवात मग कलाकार येतात, आपली कला सादर करतात, ज्यांचं सध्या नाव आहे, जे चलतीमध्ये आहेत, लोकांना त्यांना पाहायला आवडतं, त्यांचा परफॉर्मन्स आवडतो, अशा सिनेनट्यांना, सिनेतारकांना किंवा हास्य कलाकारांना बोलावलं जातं अशा महोत्सवांमध्ये. prajakta mali ही परळी महोत्सवात आली होती, जो परळी महोत्सव dhananjay munde आयोजित करतात आणि त्या परळीच्या महोत्सवात प्राजक्ता माळीने जे काही थोडा वेळ काही आपला परफॉर्मन्स केला असेल, तो धागा पकडून ज्या पद्धतीनं करुणा शर्मा मुंडे, आता हे त्यांच्या पुढे मुंडे जोडायचं कसं हा खरा वादाचा विषय आहे. याच करुणा मुंडेंनी जे आरोप केले त्यात काही, त्या नेहमी वेगवेगळ्या महिलांची नावं घेतात, स्वातिका शिरोडकर, दीपिका टेपी, असं काहीतरी बरंच काय काय सांगत असतात त्या. dhananjay munde बदफेली माणूस आहे, याने आधी माझ्याशी लग्न केलं, माझ्याशी लग्न झाल्यानंतर मला धनंजय मुंडेंपासून 2 मुलं झालीत. मग दुसऱ्या बाळंतपणाच्या वेळेला जेव्हा मी गर्भवती होते, माहेरी गेले होते, तेव्हा माझं घर सांभाळायला आलेल्या माझ्या लहान बहिणीवरही धनंजय मुंडेंनी अत्याचार केल्यामुळं तीही गर्भवती झाली. आता त्याला बलात्कार असा एक शब्द वापरून धनंजय मुंडेंची बदनामी करण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता मागे. आणि karuna munde या सातत्यानं मीडियामध्ये येऊन धनंजय मुंडेंच्या चारित्र्यावर शंका उपस्थित करत असतात. dhananjay munde हा राजकारणातून मिळालेला काळा पैसा कसा ह्या सगळ्या नटनट्यांवर उधळत असतात, म्हणजे मी चुकून नट म्हणालो, नट्यांवर उधळत असतात, मॉडेल्सवर उधळत असतात. आणि ही सगळी अय्याशी करण्यासाठी ओबेरॉय हॉटेलमधला एक सूट त्यांच्या नावे कायमस्वरूपी बुक असतो. आता ओबेरॉय हॉटेल मुंबईचं जे आहे, ट्रायडंट हॉटेल आहे, यामध्ये कोणकोणत्या राजकारण्यांचे असे कायमस्वरूपी सूट जे आहेत ते बुक आहेत, हे जर कुणाला शोधायचं असेल तर त्यांनी जरूर शोधावं. फार मोठी रंजक अशी कहाणी त्यातून बाहेर पडेल. आता हा तो एक वेगळा विषय झाला, विषयांतर होईल म्हणून मी आता बोलत नाही त्यावर. पण ही मंडळी जी आहेत ती आपल्या नावावर तसे ते सूट बुक करत नाहीत, ते कोणतरी असतात त्यांचे बगलबच्चे.
आता सचिन वाझेसुद्धा या ट्रायडंटमध्ये एका वेगळ्याच म्हणजे बनावट आयडेंटिटीवर राहत होता. फोटो त्याचाच होता, नाव वेगळं होतं आणि ते आधार कार्डही आपण पाहिलेलं आहे. आता सचिन वाझे कशासाठी ट्रायडंटमध्ये राहिला आहे, ट्रायडंटमधल्या त्या सूटमध्ये राहून त्याने पुढे कसे कसे कारनामे केलेत, त्यामुळे हे हॉटेल्स अशी बदनाम आहेत, ओबेरॉय आणि ट्रायडंट हॉटेल. असो, हा आपला आजचा विषय नाही आहे. मुद्दा असा आहे, सुरेश धसांनी ज्या पद्धतीनं रश्मिका मंदाना, सपना चौधरी यांच्या जोडीला prajakta mali चं नाव घेतलं आणि त्यानंतर जो काही धुरळा उडाला, पण धनंजय मुंडेंच्या बाबतीत karuna mundeंनी आधी जे काही आरोप केले होते, एक व्हिडिओ केला, एका व्हिडिओ क्लिपमध्ये त्यांनी काही नावं अशी ओळीनं घेतली होती. मी मगाशी जसं म्हणालो की त्या नेहमीच अशा नावांची यादी वाचतात, प्रत्येक वेळेला कुठली तरी एक नवीन बाई त्यात जोडली जात असते. आता ही सगळी माहिती karuna mundeंना नेमकं कोण मिळवून देतं, हा मोठा प्रश्न आहे. आणि karuna munde इतक्या इत्थंभूत माहितीसकट जशा मीडियाला सामोरे जातात, म्हणजे त्यांच्या इंस्टाग्रामवर किंवा त्यांच्या फेसबुकवर त्या येऊन हे सगळं बया करत असतात, ही बाई थेट पोलिसात का जात नाही, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. मग तुझ्याकडे जर धनंजय मुंडेंच्या काळ्या पैशाबद्दल इत्यंभूत माहिती आहे, हा पैसा कुठे गुंतवला गेला, कुठे फार्म हाऊसेस आहेत, त्या फार्म हाऊसेसमध्ये तळघरं आहेत का मातोश्रीसारखी, मग तिथे काहीतरी करोडो रुपये डंप केलेले आहेत का, अब्जो रुपये डंप केलेले आहेत का, हे जर तुला माहिती असेल तर तू ते ईडीला, CBIला, इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला आणि पोलिसांना का सांगत नाही? आता तिने ज्या पद्धतीने काही मुलींची नावं घेतलीत, काही मॉडेलची नावं घेतलीत, काही धडपडणाऱ्या इंडस्ट्रीत धडपडणाऱ्या ज्या मॉडेल्स आहेत, कम त्यांना सिनेमात यायचं आहे अशा सिनेनट्या आहेत ज्यांना आपण स्ट्रगलर्स म्हणतो. आता या स्ट्रगलर्सच्या वाटेला जे काही येत असतं मुंबईतल्या बॉलिवूडमध्ये, तेही फार रंजक आहे. आता या सगळ्या रंजक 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 अशा ज्या घटना आहेत त्या घटनांमधून एक अतिशय दुःखद अशी गोष्ट बाहेर पडली, ती म्हणजे एका मराठमोळ्या आणि प्रामाणिक अभिनेत्रीवर उगाच एक बट्टा लागलाय. काल ज्या पद्धतीनं prajakta mali पत्रकार परिषदेत आपली व्यथा, आपली कैफियत मांडत होती, ज्याला चेहरा वाचता येतो, जिसको चेहरा पढ़ना आता है, त्याने निश्चितच हे जाणलं असेल की या सगळ्या प्रकरणामध्ये त्या स्वातिका शिरोडकर किंवा त्या दीपिका टेपी वगैरे ज्यांची नावं karuna munde घेतात आणि karuna mundeंचा जो इतिहास आहे, karuna munde कोणत्या परिस्थितीत, कोणत्या वातावरणात धनंजय मुंडेंना भेटल्या होत्या, मग त्यांच्यात कसं प्रेम प्रकरण झालं, मग त्या विभक्त का झाल्या, हा जो काही प्रवास आहे आणि हा जो शेवटचा टप्पा आहे त्या विभक्त का झाल्या किंवा आज धनंजय मुंडेंच्या हृदयात त्यांच्याबद्दल ते प्रेमाचं स्थान का नाही आहे, हा जो काही कळीचा मुद्दा आहे ना, त्याचा कोणीच कधी शोध घेतलेला नाही आणि त्यावर कधीच कोणी बोलत नाही. karuna mundeही कधीच ती घटना सांगत नाहीयेत की त्या घटनेमुळं माझ्यात आणि धनंजय मुंडेंमध्ये आमच्या संबंधात मिठाचा खडा पडला. का सांगत नाहीयेत? ती घटना कुठली, नेमकं काय झालं होतं dhananjay munde आणि karuna munde यांच्यामध्ये? ते विवाहबाह्य संबंध नव्हते, त्यांनी अधिकृतरित्या त्यांच्याशी कुठेतरी लग्न केलेलं आहे आणि त्या लग्नाच्या नंतर झालेली जी दोन मुलं आहेत त्यांनाही धनंजय मुंडेंनी आपली औरस संतती म्हणून त्यांना मान्यता दिलेली आहे. मुंडेंच्या घरी हे लग्न तसं मान्य आहे आणि मुंडेंची काही ही जी काही संतती आहे त्यांनाही तिकडे त्यांनी स्वीकारलेलं आहे. असं असताना karuna munde आणि dhananjay munde यांच्यातले जे काही प्रेमसंबंध होते, जे त्यानंतर त्याचा रूपांतर नंतर लग्न संबंधात झालं, ते फिसकटलं कुठे याबद्दल कधीच karuna munde मीडियाला काहीच सांगत नाही. हा एक मुद्दा आहे, त्या मुद्द्यावर कधीतरी मी नक्कीच तुमच्याशी बोलणार आहे. तुर्तास मला prajakta maliबद्दल बोलायचं आहे, कारण prajakta mali हे नाव घेतलं जातंय, पण prajakta mali कोण? कारण एकाच नावाचे अनेक लोक असू शकतात. फिल्म इंडस्ट्रीमध्ये, मराठी चित्रपटसृष्टीमध्ये prajakta mali कोण असं विचारलं तर आपल्या नजरेसमोर जो चेहरा येतो ती prajakta mali आपण ओळखतो. prajakta mali नावाची अजून कुठली मॉडेल आहे का, अजून कुठली तरुणी आहे का जी धनंजय मुंडेंच्या आयुष्यात आली होती, जिच्यावर धनंजय मुंडेंनी अमाप पैसा उधळला होता, जिला धनंजय मुंडेंमुळे फार्म हाऊस विकत घेता आलं, तिच्या फार्म हाऊसवरही अशी काही कपाट आहेत की ती कपाटं पैशांच्या नोटांच्या थप्प्यांनी भरलेली आहेत, असं काही आहे का? याचा कधी कोणी शोध घेतलाय का? prajakta mali हे नाव जेव्हा येतं आणि हे नाव घेतं कोण तर karuna munde. karuna mundeंना किती गांभीर्यानं घ्यायचं हे फक्त तो एक प्रश्न ठरवणार आहे मित्र. तुमच्यात म्हणजे karuna munde आणि dhananjay munde यांच्यात आता जी काही स्थिती आहे, जे काही तुमचे आता संबंध ताणले गेलेले, म्हणजे एवढं वितुष्ट आलेलं आहे की ही बाई धनंजय मुंडेंना अर्वाच्य भाषेत बोलत असते, शिव्या घालते आणि धनंजय मुंडेंनी तिच्यासोबत, तिच्या मुलांसोबत काही वाईट वागलेत वगैरे ती जे नेहमी सांगत असते. धनंजय मुंडेंनी तिला बेदखल केलंय आयुष्यातून, त्यामुळे तिची वाताहत झाली असंही ती सांगत असते. पण हे घडण्याआधी तुमच्यात जे प्रेमसंबंध होते ते तुटले का, हे फार मोठं सलत राहणारं एक शल्य आहे.
ते शल्य, त्याचं कारण, त्यामागची पूर्वपीठिका ही नक्कीच या समाजाला जाणून घ्यायची इच्छा असणार आहे. कारण एक मोठा समाज करुणा मुंडेंच्या भोवती एक सहानुभूतीचा वलय घेऊन उभा राहिलेला आहे. धनंजय मुंडेंना बदफेली ठरवलेलंच आहे, ते असतीलही बदफेली, कारण पुरुष म्हटला की तो थोडासा असा चौचाल असतो आणि त्यात असा पैसा आला, सत्ता आली की बदलत जातो. आणि मी जसं म्हणालो की बीडची हवा, बीडचं पाणी कुठेतरी लागलं असेलच, आणि त्यामुळे dhananjay munde हे काही धुतल्या तांदळासारखे वगैरे मी म्हणणारच नाही. कारण जसं suresh dhas जे आहेत ते आज एवढे तीव्रतेने आरोप करतायत, त्या सुरेश धसांनाही कोणी अशी प्रमाणपत्र दिलेत का की हे बाकीचे जे काय आहेत ते काय धुतल्या तांदळासारखे नाहीत, पण तुम्ही काय ब्रँडेड बासमती किंवा आंबेमोहर धुतलेला आंबेमोहर धुतलेला बासमती आहात का? suresh dhas नेमके कोण आहे? राशनवरचा तांदूळ आहे का? हेही शोधलं पाहिजे. तर बदफैलीपणा मुंडेंचा, धनंजय मुंडेंचा हा एक वेळ बाजूला ठेवा, पण prajakta mali नेमकी कोण याचा शोध घेणं गरजेचं आहे. prajakta mali हे जे नाव आहे ते फक्त आम्हाला माहिती आहे की आमची मराठीमधली एक सिनेतारका आहे. टीव्हीवर आम्हाला हास्य जत्रेत वगैरे दिसते, काही सिनेमांमधून तिने आपला अभिनय दाखवला, आपला नृत्याविष्कार दाखवला आहे आणि एका वेबसिरीजमध्ये तिने केलेली भूमिका अगदी अप्रतिम होती. त्या कॅरेक्टरला धरून तिने जे काही केलं त्यावरही आज सोशल मीडिया, ट्विटरवर आगपाखड केली जाते. तिने जी भूमिका केली होती त्या भूमिकेचा आणि या बीडमधल्या प्रकरणाचा काही संबंध नाही मित्र. तिने त्या रान बाजार नावाची जी काही वेबसिरीज आली होती त्यात एका वेश्येची भूमिका सादर केली होती. तो तिच्या कलाकार म्हणून जे तिची जी कारकीर्द आहे त्या कारकिर्दीचा एक भाग होता, तिच्या व्यावसायिकतेचा भाग होता आणि ती आपल्या या सगळ्या प्रोफेशनशी किती कमिटेड आहे हे दाखवण्यासाठी तिने जे काही केलं होतं, त्या भूमिकेत जे प्राण ओतले होते त्याचा आविष्कार आपण पडद्यावर पाहिला होता. याचा अर्थ तो माणूस तसा होतो का? तर नाही. पण आज तिने केलेली भूमिका आणि बीडचं प्रकरण, मग त्या धनंजय मुंडेंच्या मैत्रिणींची यादी, त्या मैत्रिणींच्या यादीमध्ये आलेलं एक नाव, याच्याशी सगळा जो काही बादरायण संबंध जोडला जातोय आणि त्यातून prajakta mali या आमच्या एका मराठी मुलीची बदनामी केली जाते. तिच्या कालच्या पत्रकार परिषदेत शेवटी तिच्या डोळ्यात जे टचकन आलेले अश्रू आहेत ना, ते नकराश्रू नव्हते किंवा खोटे नव्हते, तो अभिनय नव्हता. हे सांगायला कुणी बॉडी लँग्वेज तज्ज्ञ नको आहे, देहबोली तज्ज्ञ नको आहे. सर्वसामान्य माणसाला ज्याची सत्सद विवेकबुद्धी जागृत आहे त्याला प्राजक्ताच्या चेहऱ्यावरचा प्रामाणिकपणा दिसून आला होता. मराठी माणसाला आता ह्या राजकारणातल्या या सगळ्या चिखलफेकीची सवय झाली आहे, पण रश्मिका मंदाना, सपना चौधरी यांच्या जोडीला तुम्ही prajakta maliला बसवू नये एवढं तारतम्य बाळगण्याची मराठी माणसाला गरज आहे. आणि मराठी माणूस जो सुसंस्कृत आहे, सभ्य आहे आणि ज्याच्यावर संस्कार झालेत, आईवडिलांनी केलेले, वाडवडिलांनी केलेले संस्कार आहेत, आमच्या पिढ्यानपिढ्याने आम्हाला जे शिकवलं आहे, आमच्यावर जे संस्कार केलेत, त्यातून किमान आम्ही आमच्या एका भगिनीबद्दल असे वाईट आणि घाणेरडे विचार कधीच मनात आणू शकत नाही. त्यामुळे आज गरज आहे ती प्राजक्ताच्या पाठीशी उभं राहण्याची. मराठी फिल्म इंडस्ट्री असो, TV industry असो, आणि तिने ज्यांच्या ज्यांच्यासोबत काम केले त्यातले किती लोक तिच्या पाठीशी उभे राहिलेत. काल खरं तर पत्रकार परिषदेमध्ये ती आणि तिची आई यांच्या व्यतिरिक्त मला तिथे तिच्यासोबत ज्यांनी काम केलं ते सहकलाकारही अपेक्षित होते. तिच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या raj Thackeray ना मानते, त्या raj Thackeray ंच्या पक्षातले काही पदाधिकारी, त्यांच्या चित्रपट सेनेचे ते अमेय खोपकर, खास नाव घेतो मी त्यांचं, यांच्या सकट प्रत्येक महाराष्ट्र सैनिक मला अपेक्षित होता तिथे, पण ते दिसले नाहीत. असतील, मनाने त्यांच्यासोबत असतील, पण त्यांनी तिच्या खांद्याला खांदा लावून या लढाईत उतरायला हवं. कुछ दाग अच्छे होते मगर ये दाग अच्छे नहीं है. आणि असे दाग प्राजक्ताच्या पदरावर यापुढे मराठी माणूस खपवून घेणार नाही. suresh dhas भलेही असतील आमदार भारतीय जनता पक्षाचे, भारतीय जनता पक्ष आता सत्तेत आहे, पाशवी बहुमतासह सत्तेत आहे, पण त्या सत्तेचा उन्माद कैफ जर सुरेश धसांना चढला असेल तर suresh dhas हा एक राशनवरचा तांदूळ आहे, तो धुतलेला नाहीये, तो तसाच लाल डाग असलेला तांदूळ आहे तो. आणि या राशनच्या तांदळाचा काय दर्जा असतो, काय क्वालिटी असते हे महाराष्ट्रातल्या जनतेला सांगायला नको आहे. suresh dhas म्हणजे आंबेमोर बासमती नाही, हे लिहून घ्या. मला नेमकं काय सांगायचं होतं हे तुमच्या लक्षात आलेलंच असेल, कारण मला माझ्या प्रेक्षकांवर विश्वास आहे, माझ्या भावना त्यांच्यापर्यंत बरोबर पोचतात आणि त्या यावेळेसही पोचल्या असतील. त्यामुळे मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar dg9. धन्यवाद, नमस्कार.